नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिपळूण शहराजवळच्या एक 3 NA plot शिल्लक आहेत प्लॉटिंगमध्ये. त्या ठिकाणी चिपळूण शहरापासून कोलेखाजन या इथून आतमध्ये किंवा बायपास रोडपासून अशी जवळ असणारी ही प्रॉपर्टी आहे. तर चला तर मग बघूया या प्रॉपर्टीमध्ये कसे NA plot शिल्लक आहेत. अशा प्रकारे हा मेन डांबरी रोड प्रॉपर्टीमध्ये आपल्यापर्यंत येतो, जो पूर्णपणे गव्हर्नमेंटचा रोड आहे. सोबत आता हे कडेला एका प्लॉट विक्री झाल्यामुळे इथे कन्स्ट्रक्शनचं कामसुद्धा सुरू आहे. तर त्याच कन्स्ट्रक्शनच्या कामाच्या कडेला बरोबर इथे हे जे पत्र्याचं शेड दिसते तोच हा एक प्लॉट आहे, जो 2.5 गुंठ्याचा NA plot आहे. या प्लॉटला येण्यासाठी हा जसा की समोरचा रोड आहेच, सोबत ह्याला एक साईडून या बाजूने असा एक आणखीन एक 12 फुटाचा रोड वरती जातो, तो सुद्धा ह्या प्लॉटला आहे. आणि हा टोटल प्लॉटचा जो पहिला आहे तो 2.5 गुंठ्याचा आहे, म्हणजे ही शेडसुद्धा त्याच्यामध्ये आतमध्ये येते. त्या कंपाऊंडपासून त्या तुम्हाला ह्या इथपर्यंत हा पोल आहे हद्दीचा, तिथपर्यंत हा 2.5 गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्याची मागची जी बाउंड्री आहे ती इथे ह्या कडेच्या प्लॉटचा तो कॉर्नर दिसतोय, तो कॉर्नर तिथेपर्यंतच्या थोडेसे आतमध्ये ह्याची बाउंड्री आहे. सोबत ह्याच प्लॉटला लागून पाठीमागे 2 गुंठ्याचा प्लॉट आहे, म्हणजे ह्या बाजूला 2 गुंठ्याचा प्लॉट आहे. म्हणजे हा समोरचा 2.5 गुंठ्याचा प्लॉट आणि हा समोरचा पाठीमागचा 2 गुंठ्याचा प्लॉट. आता ह्या 2 गुंठ्याच्या प्लॉटला येण्यासाठी जो मगाशी मी दाखवला की कडेन तो रोड येणार आहे, तर त्या रोडचा ॲक्सेस राहणार आहे. सोबत याच प्लॉटिंगमध्ये एक 2.75 गुंठ्याचा प्लॉट आहे, म्हणजे आता ह्या घराच्या कडेने असा एक हा 12 फुटाचा रोड जातो पाठीमागे, जो मेन टाउन प्लॅन सँक्शनमधला रोड आहे. आणि त्याच घराच्या बरोबर पाठीमागच्या बाजूला हा 2.75 गुंठ्याचा प्लॉट आहे, ज्याच्यापर्यंत आपण चाललो आहे. असा हा घराला लागून पाठीमागे 2.75 गुंठ्याचा प्लॉट आहे. छान जागा आहे, हवेशीर पूर्णपणे, आणि ह्या जागेमध्ये घर बांधल्यास एक छान शांतता, एक शहराच्या जवळ, शहर म्हणजे अगदी चिपळूण शहर म्हणायला गेला तर 400 ते 500 मीटर अंतरावरतीच चिपळूण शहर बाजारपेठ आहे. शाळा, हॉस्पिटल, कॉलेजेस हे सगळे ह्या प्लॉटपासून जवळ आहेत. त्यामुळे तुम्ही जर स्वतःसाठी एखादं घर बांधायचा विचार करत असाल तर त्यासाठी ही प्रॉपर्टी एकदम योग्य आहे. ह्या प्रॉपर्टीचा जो दर आहे तो ओनरने 12 लाख रुपये गुंठा ह्या ठेवलेला आहे. तुम्हाला जर ही प्रॉपर्टी पाहायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती आम्हाला संपर्क करू शकता आणि आपली साईट व्हिजिट आजच बुक करा. घाई करा थोडी, कारण हे शेवटचे 3च प्लॉट ह्या प्लॉटिंगमधले शिल्लक राहिलेले आहेत, ते लवकरात लवकर विकले जाऊ शकतात. त्यामुळे लवकर व्हिजिट करा आणि आपला प्लॉट आजच बुक करा. धन्यवाद.